मित्रांनो, तुकाराम महाराज जेऊरकर यांचे चांदवड येथे आगमन झालेले आहे. पवार परिवाराच्या वास्तुशांतीनिमित्त कीर्तनाचा कार्यक्रम आहे. महाराजांना साखरेचा त्रास आहे, शुगर आहे. त्यांची तब्येत थोडी नरम गरम असल्याकारणाने त्यांना आधार द्यावा लागतोय. तरीही पुढचे 2 तास महाराजांनी जे सुंदर कीर्तन केलं ते तुम्ही चॅनलवरती आहे, बघून घ्या. महाराज, खरंच तुम्ही जे कीर्तन केलं ते अतिशय प्रबोधनकारी होतं आणि खूप छान असं कीर्तन झालेलं आहे. मित्रांनो, पूर्वाला 10वीच्या पेपरला सोडायला गेल्यामुळं मला इथे पोचायला थोडासा उशीर झाला. महाराजांचं आगमन झालं, त्यानंतर त्यांनी पवार कुटुंबियांच्या नवीन घरामध्ये प्रवेश केला. बालगोपाळ असतील, पुरुष असतील, महिला असतील, सर्वांनी महाराजांच्या दर्शनासाठी एकच गर्दी केली. महाराजांना विचारलं काही नाश्ता वगैरे आणू का, तर त्यांनी सांगितलं की मी गोड खात नाही, मला साखरेचा त्रास आहे. तर काही फळं त्यांना कापून देण्यात आली. जे पण मंडळी दर्शनासाठी येत होती त्यांना ते फळं प्रसाद म्हणून महाराजांनी दिली. अशा पद्धतीने एक 10-15 मिनटं दर्शन सुरू होतं. त्यानंतर महाराजांनी पूर्ण घर बघितलं, ज्या ठिकाणी पूजा मांडली होती तिकडे दर्शन घेतलं आणि मग त्यांनी त्यांचा पेहराव बदलून कीर्तनासाठी तयारी केली. तर असा तुकाराम महाराज जेऊरकरांचा आज सहवास लाभला. खूप आनंद झाला आज की आपल्याला एवढ्या महान व्यक्तीचं दर्शन मिळालं, त्यांच्यासोबत राहण्याचा योग आला. महाराजांचे कीर्तन आपल्या चॅनलवरती आपण टाकलेले आहेत, वेगळे वेगळे टाकलेले आहेत, कारण हा फार मोठा व्हिडिओ झाला असता. तर तुम्ही ते कीर्तनही बघा. आणि हिंदू धर्म आणि संस्कृतीमध्ये अशा महाराजांची आपल्याला गरज आहे की जे खूप छान असं कीर्तन करतात, समाज प्रबोधन करतात. तर नक्की तुम्ही कीर्तन ऐका. मला सारखा सारखा फोन येतोय, खूप कंटाळा येतो या फोनचा. म्हटलं मी इकडे कीर्तनाला आहे. दादाला आणि जयला वाटलं तर मग 11:30-12 जेवायला पाठवा, नाही तर मी त्याला घ्यायला येईल मी. हां बरोबर, मी यालाच घ्यायला येईल. हां, चालू आहे शूटिंग, चालू आहे. ठीक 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 ठीक. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. 21 फेब्रुवारी 2025 आणि खाली पाहू शकता तुम्ही वैराग्यमूर्ती तुकाराम महाराज जेऊरकर यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम आहे. बापू पवार यांच्या घरी पूजा होती. काल परवा आपण 2 दिवस या पूजेची शूटिंग टाकलेली आहे. तर वास्तुशांतीनिमित्त पूजेचं आयोजन केलं होतं आणि आज तुकाराम महाराज जेऊरकर यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम आहे. तर आपण जाऊया आता तुकाराम महाराजांचं आपण आता दर्शन घेतलं, त्यांच्यासोबत बसलो आपण. आता आपण खाली जाऊया, कीर्तनाचा आस्वाद घेऊया. तुम्ही पण माझ्यासोबत कीर्तन बघा. मागच्या 2-3 व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल कशा पद्धतीने पूजा केली आणि कशा पद्धतीने गृहप्रवेश झाला. तुम्हाला ते व्हिडिओ आवडले असेल तर त्यांना लाईक करा, कमेंट करा आणि आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला भेटूया पुढच्या पार्टमध्ये.
हे घर, हे निवास या निमित्ताने आलेले आमचे तुम्ही सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ वारकरी मायबाप, सर्व सज्जन, कोणी स्नेहाच्या माध्यमातून, कोणी प्रेमाच्या, कोणी नात्याच्या संबंधातून आपण सर्व एकत्र आलो. या वास्तुशांतीच्या निमित्ताने हे घरमालक त्यांच्या दृष्टीने तुम्ही देवताच आहात, माझ्या दृष्टीने देवता आहात. माझ्या भक्तिमय माता, माझा गुरुजन वर्ग, या सर्वांना, या परिवाराला बार बार त्यांना वंदन करतो. तुम्हाला सर्व मायबापांना बार बार वंदन करून माझ्या असावधानीमधून काही चुकला असेल, सतत असावधान राहतो, शुगर आहे म्हणून माझ्या असावधानीमधून काही चुकला असेल, आपलं आईचं हृदय आहे, आईच्या हृदयाने मला क्षमा करावी. थोड्याफार प्रमाणात काय बरोबर असेल माझ्या ज्ञानोबा तुकाचा संदेश निरोप आपल्या रोशन संकुल मातोश्री निवासाच्या निमित्ताने या नूतन वास्तुशांतीच्या निमित्ताने झालेली सेवा माझ्या प्रभूचरणी समर्पण करतो. सेवा समर्पणाच्या दृष्टीने माझं बोलणं थांबवतो. तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम. विठ्ठल जय विठ्ठल जय.
सापूरकर महाराज असतील आमचे, रसाळ महाराज असतील आमचे, गोकुळ महाराज असतील आमचे, अमोल दादा असतील, यांचे हार्दिक आभार मानतो. तसेच सुंदर असा साऊंड ज्यांनी लावला काय दत्तकृपा साऊंड सिस्टीम यांचे हार्दिक आभार मानतो. तसेच माता भगिनी पुरुष बांधव यांनी सर्वांनी प्रसाद सेवन केल्याशिवाय जायचे नाही, कारण भानुदास गीते गात प्रसाद येतो पंढरीनाथ. आता कीर्तन झाले म्हणजे आता ते अन्न नव्हे तर तो आहे प्रसाद, आणि म्हणून सर्वांनी जेवण केल्याशिवाय जायचे नाही, नम्रतेची विनंती.
खूप सुंदर असं कीर्तन झालं. कीर्तनानंतर पवार परिवार आणि बापू पवार यांनी महाराजांचा सन्मान केला. त्यानंतर कीर्तन ऐकणाऱ्या सर्व महिला भगिनी, नातेवाईक, पुरुष मंडळी या सर्वांनी पुनश्च एकदा महाराजांचं दर्शन घेतलं. पुन्हा पुन्हा असा योग येत नाही. आपल्या परिसरामध्ये वैराग्यमूर्ती खानदेश रत्न तुकाराम महाराज जेऊरकर यांचं आगमन झालेलं आहे आणि त्यांचे चरण स्पर्श करणं हे आपलं परम कर्तव्य आहे. सर्व महिलांनी महाराजांचं दर्शन घेतलं. या कीर्तनामध्ये महाराजांना साथ दिली आहे हबप रोहिदास मतेगुरुजी इगतपुरी, त्यानंतर हबप देवेंद्र महाराज मिसाळ नाशिक आणि जे मृदुंगाचार्य आहेत अमोल महाराज पगार वागदर्डी यांनी खूप सुंदर अशी साथ दिली. या कीर्तन सेवेसाठी रायपूर, भडाणे, वागदर्डी, पिंपळगाव दाभळी येथील सर्व भजनी मंडळींनी फार मोठं सहकार्य केलं आणि अशा आनंदमय वातावरणामध्ये हा वास्तुशांतीचा सोहळा सुरू आहे. तर मित्रांनो, खूप आनंद होतो असे सोहळे बघण्याचा, कीर्तन ऐकण्याचा.
तर मित्रांनो, मी सुद्धा पुन्हा एकदा महाराजांचं मनोभावे दर्शन घेतलं आणि मग त्यांना गाडीपर्यंत सोडण्यासाठी आम्ही सर्व मित्रपरिवार निघालो. महाराज आता पुढच्या प्रवासाकरता निघणार आहेत. फोन करतो तुम्हाला, कार्यक्रमातून फ्री झालो का करतो. चांदवड येथील आपली कीर्तन सेवा आटोपून महाराज पुढे गेवराईकडे निघालेले आहेत आणि महाराजांनी सर्वांना पेढ्यांचा प्रसाद दिला. भक्तमंडळींनी महाराजांचं दर्शन घेतलं. मीही महाराजांचं दर्शन घेतलं. आज खूप वर्षांनी वैराग्यमूर्ती तुकाराम महाराज यांच्या सहवासात राहण्याचा योग आला.
तुम्हाला द्यायचं. बरं बरं या. एक मिनिट.
विठ्ठल माऊली प्रेम भावे, विठ्ठल नामाचा होता हो, विठ्ठल नामाचा होता हो. तुकाराम महाराज जेऊरकर कीर्तन करून आता निघाले आहे घराकडे. माऊली ज्ञानेश्वर माऊली, माऊली तुकाराम.